ठरलं तर मग या मालिकेच्या 19 नोव्हेंबरच्या भागामध्ये फायनली सदाशिव आणि मैनावती हा चॅप्टर क्लोज झालेला आहे. सायलीच्या आयुष्यातून आणि सुभेदारांच्या घरातून आता या दोघांची कायमची हक्कलपट्टी झालेली आहे. आजच्या भागामध्ये सदाशिव आणि मैनावती पूर्णाजीकडे आलेले आहेत आणि पूर्णाई तुम्हाला काही हवे का? पूर्णाई विमलला आवाज देत असते, विमल विमल कुठे आहेस तू? पण हे दोघं जण येतात आणि पूर्णाईकडे आता गोड गोड बोलायला लागतात. त्यावरती पूर्णाजी चिडते आणि त्यानंतर ती तिकडून जायला निघते. यावरती हे दोघं जण म्हणतात, खरंच पूर्णाई आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, एक डाव एक डाव आम्हाला माफ करा ना. म्हणजे कसं आहे, आम्ही आमच्या या परिस्थितीमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय, पण जुन्या सवयी काही जाता जात नाही आहेत. मी तुमच्यासाठी कॉफी बनवू का? यावरती पूर्णाजी सांगते, नको, मी विमल आली की कॉफी घेईन. यावरती आता इकडे सांगायला लागते मैनावती, ऐका ना पूर्णाई, मला माफ करा ना, म्हणजे तुम्ही कॉफी प्यायलीत तर मला नक्कीच बरं वाटेल. असं म्हटल्यावरती पूर्णाईचं मन पिघळतं आणि ठीक आहे ठेवा जा कॉफी. आणि इकडे मैनावती सदाशिव माफी वगैरे मागतात, पुन्हा असं करणार नाही सांगतात. मग इकडे मैनावती कॉफी करण्यासाठी किचनमध्ये येते आणि किचनमध्ये खूप सारी आता साखर टाकून आणि त्याच्यात गुंगीचं औषध टाकून ती कॉफी करते. विमल बाहेर गेलेली आहे, अस्मिता तिच्या घरी गेलेली आहे, कल्पना प्रताप पण बाहेर आणि सायली अर्जुन पण बाहेर. घरामध्ये एकटीच पूर्णाई, म्हणून तिला कॉफीचं औषध, कॉफीमध्ये गुंगीचं औषध टाकून दिलं की संपला विषय. असं म्हणत ती आता खूप सारी साखर पूर्णाईला आवडते म्हणून कॉफी करून देते. पूर्णाई कॉफीचा सिप घेते आणि ती सांगते, कल्पना, विमल आणि सायली मला साखरेचा एक कणसुद्धा खाऊ देत नाहीत. बऱ्याच दिवसांनी मी आता कॉफी साखरेची पिते, चांगली झाली. यावरती मैनावती म्हणते, प्या प्या मग लवकर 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 घ्या आणि सगळी संपवा बरं का. असं म्हणत ती मुद्दामच गुंगीचं औषध टाकलेली कॉफी देते, जेणेकरून पूर्णाई आता झोपून राहावी. पूर्णाईला याची काही कल्पना नाही आहे. पूर्णाई ती पूर्णपणे कॉफी पिते आणि त्यानंतर मग आता इकडे ती सांगायला लागते, ठीक आहे, हा कॉफीचा मग ठेव, विमल आली की तिला माझ्या खोलीत पाठव, मी माझ्या खोलीमध्ये झोपते. यावरती आता मैनावती सांगायला लागते, हो हो नक्कीच, चला चला मी तुम्हाला तुमच्या खोलीमध्ये नेते. पूर्णाईला त्या इतकं गुंगीचं औषध असतं की त्याच्यामुळे डोकं तिचं गरगरायला लागतं आणि तिला तिथेच झोप यायला लागते. पण त्याच वेळेला इकडे आता येते ती म्हणजे मैनावती आणि ती सांगते, चला मी तुम्हाला रूममध्ये घेऊन जाते. मैनावती सदाशिव आता तिला रूममध्ये घेऊन येतात. रूममध्ये घेऊन आल्यावरती तिला त्या बेडवरती झोपवतात. बेडवर झोपवून लगेचच आता इकडे पूर्णाई पडल्या पडल्या झोपते, तिच्या अंगावरती टाकतात. हे दोघंजणं आता इकडे मास्क घालतात, ते दोघंजणं काळे काय हुड्या आणलेल्या असतात ते घालतात, हँगलोज घालतात आणि लगेचच चोरीचा आता इकडे त्यांचं कारस्थान सुरू होतं. पूर्णाईच्या अंगावर टाकतात, नक्की ती झोपले ना याचं चेकिंग करतात आणि त्यानंतर मग आता त्यांचं प्लॅनिंग सुरू होतं की पुढे आता काय करायचं ते. बरं, हे दोघंजणं आता या सगळ्यामध्ये इकडे पुढचं प्लॅनिंग सुरू करत असताना अचानकपणे अस्मिता आणि हे सगळेजण घरात येतात. या दोघांना याची काहीच कल्पना नाही आहे. या दोघांनी आता इकडे कपाट उघडले, चांदीची भांडी ठेवलेली रोजच्या वापरासाठी ती, त्याचबरोबर सोन्याचे दागिने आणि घरात जी काही कॅश आहे ते सगळं आता दोन फडक्यांच्यामध्ये गुंडाळतात आणि त्यांना तर खूपच मोठं घबाड मिळाल्याचा आनंद मिळतो. चला एकदा इथून सुटलं की परत या घरामध्ये परत फिरायची काहीच गरज नाही आहे. मग जे काही भेटेल ते सगळं सगळं घेत आता दोघंजणं निघालेले आहेत. हे दोघंजणं निघतात आणि त्यानंतर मग आता इकडे कल्पना नेमकी घरी येते. कल्पना घरी येते आणि अस्मिता काय ग तू आलीस सुद्धा, आणि तितक्यात सायली अर्जुन पण येतात. सगळेच जण एकाच ठिकाणी भेटतात आणि त्यामुळे आता इकडे सगळे किचनमध्ये यायला निघतात. त्यावरती विमल पण आता घेऊन आलेली असते भाजीपाला आणि सगळेच जण घरात आल्यावरती पूर्णाई कुठे आहेत, त्यावरती अस्मिता म्हणते मी पूर्णाईला उठवायला जाते, म्हणजे काय करते ती बघते. यावरती कल्पना म्हणते हे बघ, त्या जर का त्यांच्या रूममध्ये आराम करत असतील तर सध्या त्यांना उठवू नको. सायली सांगते ठीक आहे सध्या उठवू नका, मी जेवण करते आणि जेवण झाल्यावरती मग नंतर आता मी पूर्णाईना एकदाच उठवते, असं म्हणत सायली जेवण करायला जाते. त्यानंतर इकडे आता ह्या दोघांना साधारण सुगावा लागतो, आवाज येतो की घरामधली मंडळी परत आलेत, लवकर परत आलेत, अजून थोडासा वेळ झाला असता तर आपल्याला हे सगळं लंपास करायला वेळ मिळाला असता. या गडबडीमध्ये दोघं जण घाबरतात. इकडे सायली किचनमध्ये जेवणाची तयारी करायला जाणार आणि तोपर्यंत आता इकडे प्रिया आणि हे दोघं जण तिकडे येतात. प्रिया आणि अश्विन आल्यावरती प्रिया म्हणते बरं झालं ना अश्विन, आपण आता जेवून बाहेरूनच आलो ते कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा आपल्याला इकडे किचनचं टायमिंग पण भेटलं नसतं. यावरती मग कल्पना टोमणा मारते, कसं आहे एखादं काम करायचं असेल ना तर आपल्याला मनापासून करायची इच्छा असली पाहिजे, मग ते काम होतं. त्यासाठी कोणी जोर जबरदस्ती करून आता अजिबात चालत नसतं. सांग तुझ्या बायकोला अश्विन, कधी वेळ असला तरीसुद्धा कुठे काय स्वयंपाक वगैरे तिने कधी केलाय. आणि त्यावरती आता इकडे अश्विन म्हणतो तन्वी जाऊ दे ना, कशाला तू या सगळ्यामध्ये पडतेस, असं म्हणत आता इकडे हे दोघं जण बोलत असतात. पण त्याच वेळेला सदाशिव आणि मैनावती यांची आता खूपच गडबड व्हायला लागते. सदाशिव मैनावती हे गडबडतात आणि त्याच वेळेला त्यांच्या हातून आता तिथे असलेलं एक अँटिक पीस खाली पडतं आणि त्याचा खूप जोरदार आवाज होतो. आवाज झाल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे या लोकांना आवाज येतो की पूर्णाजीच्या खोलीमधून आवाज कसला येतोय, म्हणून ते सगळेजण आता त्या दिशेने जायला निघतात. पण त्याच वेळेला सदाशिव आणि मैनावती हे आता पळून जाण्यामध्ये यशस्वी होतात. म्हणजे ते दोघंजण हातामध्ये जे काही वस्तू लाभेल त्या वस्तू घेऊन आता पळत निघालेले आहेत आणि त्यांच्या मागे हे सगळेजण निघालेत. कुणालाच माहीत नाही की काळ्या बुरख्याच्या मागे कोण आहे ते. त्यांना थांब ए थांब ए थांब असं म्हणत सगळेजण त्यांच्या मागे त्यांना पकडायला धावतात. पण सदाशिव आणि मैनावती हे दोघंजण मात्र काही थांबायला तयार नाही आहेत. आणि त्याच वेळेला दोघं जण ज्या वेळेला पळतायत, सगळेच जण पकडतायत त्यांना. अश्विन आणि आता अर्जुन यांनी सदाशिवला पकडले तर सायलीने मैनावतीला पकडले. आणि त्यानंतर कोण आहात तुम्ही, घरामध्ये कसे घुसलात, काय करताय, अशी सगळी चौकशी सुरू केली असता पहिले त्यांच्या तोंडावरचं मास्क काढलं जातं. ज्या वेळेला तोंडावरचं मास्क काढलं जातं त्यावेळेला खऱ्या अर्थाने सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरते, कारण हे सदाशिव आणि मैनावती आहेत, ह्याच्यावरती कुणाचा विश्वासच बसत नाहीये. आणि आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो सदाशिव, नाही नाही आम्ही चोरी करत नव्हतो. इकडे मैनावती सुद्धा आता गडबडते आणि त्यावरती आता चिडलेला अर्जुन त्यांच्यात एक एक थोबाडीत द्यावी अशी वाटत असताना सुद्धा गप्प बसतो. तोपर्यंत अश्विन आता ते सगळं उघडतो, त्याच्यामध्ये एकात चांदीची भांडी आणि दुसऱ्यामध्ये आता सोनं आणि कॅश ह्या दोन गोष्टी असतात. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, म्हणजे हे चोरी करून पळून चालले होते. इकडे मैनावती हातामध्ये असलेली पिशवी काही सोडायला तयार नाहीये. मैनावतीच्या हातामधली पिशवी आता घट्ट धरून ठेवल्यावरती सायली म्हणते, सोड लवकर ती पिशवी, असं म्हणत सायली तिच्या अंगावरती चांगलीच ओरडते. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता इकडे कल्पना म्हणाले, तुम्ही या घरात चोरी केलीत? यावरती मैनावती म्हणते, नाही नाही हो, आमच्यावरती का खोटे आरोप करताय, आम्ही कशाला चोरी करू? प्रिया डोक्याला हात मारून घेते, चांगलं सगळं जुळून आलं होतं, त्याच्यात ह्यांचं काय चाललंय असं म्हणत प्रिया आता पाहायला लागते आणि सगळ्यांचा सहभाग तर घ्यायला पाहिजे म्हणून प्रिया म्हणायला लागते, मला पहिल्यापासूनच माहिती होतं हे लोक काहीतरी फ्रॉड आहेत आणि हे लोक फ्रॉडगिरीच करत असतात, असं म्हणत आता इकडे ती चिडलेली आहे. यावरती आता इकडे सायली म्हणते, बाबा, ती पटकन तोंडातनं बाबा निघते आणि ती म्हणते, नाही बाबा बोलण्याच्या तुम्ही लायकीचे पण नाही आहेत, बाबा नावाच्या पवित्र शब्दाला कलंक आहात तुम्ही, कलंक, त्यामुळे तुम्हाला बाबा म्हणायची तुमची लायकी नाहीये, आमच्या घरातून हे सगळं घेऊन चोरून पळून चालला होतात. यावरती मैनावती सांगते, नाही हो, चोरी बिरी म्हणू नका सायले, अगं काय बोलतेस, स्वतःच्याच आई बापावरती चोरीचा आरोप करतेस, आम्ही कशाला चोरी करू? यावरती अर्जुन म्हणतो, मग हे काय आहे, चोरी नाही करत तुम्ही तर हे काय आहे, दागिने, भांडी आणि कॅश घेऊन कुठे निघाला होतात? त्याच्यावरती आता ह्यांच्याकडे काही उत्तर नाहीये, तरी पण सदाशिव म्हणतो, नाही ते जावई बापू हे चोरलो नाही हो ते आम्ही, ते आपलं असंच, असं म्हणत तो आता बोलायला लागलेला आहे. अर्जुन म्हणतो, आम्हाला काय वेडं समजलात का, हे घेऊन तुम्ही पळून चाललायत आणि काय करायची गरज पडली? यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते मैनावती की नाही नाही अगं पोरे असं काय बोलतेस, अगं पोरीच्या घरात चोरी करू का आम्ही? यावरती सायली म्हणायला लागते, खबरदार मला पोरगी म्हटलात तर, सगळं पाहिलंय तुम्ही काय केलंय ते, तुम्ही चोरी केलेली आहे हे इकडे दिसतंय, तरी पण खोटं बोलताय, लाजा नाही का वाटत तुम्हाला? यावरती अर्जुन सांगायला लागतो, हे सगळं सगळं ना आम्हाला आधीच लक्षात आले. त्यावरती अश्विन म्हणतो, मी ज्या वेळेला यांचं फ्रॅक्चरचं सत्य शोधलं होतं त्यावेळेला सुद्धा तुम्ही माझ्यावरती कुणीच विश्वास ठेवला नव्हता, त्यावेळेला सुद्धा आता हेच तुम्हाला खरे वाटले होते. यावरती सायली म्हणते, नाही अर्जुन अश्विन भाऊजी, आम्हाला यांच्यावरती बिलकुल विश्वास नाही आहे. हे कधीच खरे नव्हते, कधीच खरं बोलत नव्हते ना खरं बोलायचे ते हे करत होते. ते खोटारडेच आहेत. तेव्हा पण ते खोटारडे होते आणि आत्ता पण ते खोटारडेच आहेत. यावरती मैनावती म्हणते, काय बोलतेस पोरी, असं वेड्यासारखं बोलू नकोस, आमच्यावरती बिलकुल आरोप करू नकोस. यावरती अर्जुन म्हणतो, आरोप करू नकोस? तुम्हाला चोरीच्या आरोपाखाली रंगे हात पकडले आणि तरीसुद्धा. यावरती मग आता इकडे सांगायला लागते कल्पना, काय करताय काय तुम्ही? अहो स्वतःच्याच मुलीच्या घरात येऊन चोरी करताय. यावरती इकडे मैनावती म्हणते, नाही हो, ते आपलं हे. सायली म्हणते, नाही काय नाही. यावरती मग आता कल्पना म्हणते, बघा तुमच्या मुलीचं तोंड बघा, स्वतःचे आई वडील चोरी करतायत म्हणून तिचं तोंड कसं झालेलं आहे ते. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, नाही आई, हे माझे आई बाबा नाहीच आहेत. असं म्हटल्यावरती आता दुसरा बॉम्ब फुटतो आणि सगळ्यांना मोठा धक्का बसतो. सायली काय बोलतेस? आता असं वाटतं की सायली रागाच्या भरात यांनी आता चूक केले म्हणून हे सगळं बोलती आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, हो, हे सायलीचे आई बाबा नाहीच आहेत. म्हणजे ज्या वेळेला यांनी आता फ्रॅक्चरचं नाटक केलं ना त्याच वेळेला आमच्या लक्षात आलं होतं की हे सायलीचे आई बाबा नाही आहेत. असं म्हटल्यावर ते सगळेच जण चपापतात. सगळ्यात जास्त चपापते ती म्हणजे प्रिया. हे काय आता नवीन? यावरती कल्पना म्हणते, काय रे, काय बोलताय तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो, हो, खरं सांगायचं तर हे तिचे आई वडीलच नाहीत. यावरती मैनावती म्हणते, काय बोलताय जावई बाप, अहो आमच्याकडून चुकी झाली म्हणून काय लगेच आमचं नातं तोडून टाकताय? अहो ही आमची पोरगी आहे, पोरगी, असं काय करताय? आमची बबली आहे जीवाभावाची. त्यावरती सायली म्हणते, हो ना, तुमची बबली आहे ना, मग त्याच बबलीच्या घरात चोरी केलीत, लाज नाही वाटत तुम्हाला? यावरती सायली सांगते, नाही, हे माझे आई वडील नाही आहेत. म्हणजे मुळातच आम्हाला पहिल्यापासून यांच्यावरती डाऊट होता. आणि त्यानंतर अर्जुन आता सगळी कहाणी सांगायला लागतो आणि तो सांगायला लागतो की मला ज्या वेळेला डाऊट आला त्यावेळेला मी आता सगळी ह्यांची चौकशी केली आणि त्यानंतर मला आता समजलं की म्हणजे ह्यांचं DNA टेस्टसुद्धा मी केली, पण त्या DNA टेस्टमध्ये काय झालं माहीत नाही आहे, ती DNA taste positive आली. पण तरीसुद्धा सायलीला या सगळ्यामध्ये आता अजिबात वाटत नव्हतं की हे तिचे आई वडील आहेत म्हणून. सायली कंटिन्युअसली बोलत होती की हे माझे आई वडील नाही आहेत. मग आम्ही सगळ्या गोष्टी करण्याची म्हणजे चौकशी करण्याची तयारी केली. आम्ही म्हणजे ह्यांना उलट सुलट विचारलं. मग सायलीने त्यांना विचारलं की जर का मी लहानपणी खूपच चंट होते आणि हुशार होते तर तुमचा हात सोडून गर्दीतून गेले तरी कशी? यावरती त्यांनी सांगितलं, नाही नाही, तुला आम्ही मावशीकडे पाठवलं होतं आणि मंदा साळुंखे म्हणून आता मावशीचा पत्ता दिला. त्या पत्त्यावरती सुद्धा आम्ही गेलो, पण त्या पत्त्यावरती सुद्धा आमची निराशा झाली. तिकडे गेल्यावरती आम्हाला समजलं की मंदा साळुंखे अशी कोणी व्यक्ती तिकडे राहतच नाही. असं एक एक कडी उलगडत गेली आणि त्यानंतर आम्ही यांच्या घरी गेलो होतो. यांच्या घरी गेल्यावरती बबलीच्या नावाच्या समोर आम्हाला एक जुना लँडलाईन नंबर सापडला. तो लँडलाईन तर आत्ता बंद असेल, पण लँडलाईन जरी बंद असला तरीसुद्धा आम्ही त्या नंबरपर्यंत पोहोचलो तर तो गुलाबचा नंबर होता. तिच्याकडे गेलो तर यांनी लहानपणीच त्यांच्या मुलीला विकलं होतं हे सुद्धा समोर आलं होतं. त्यांच्या मुलीला विकलं आणि तो पण थोड्याफार पैशासाठी, हे समजल्यावरती मग आता हे सगळं सिद्ध झालंय. यावरती आता प्रिया तरी पण सावध पवित्रा घेते आणि प्रिया म्हणायला लागते, हे सगळं झालं त्याच्यावरून हे नाही ना सिद्ध होत की हे सायलीचे आई वडील नाही आहेत म्हणून. प्रिया आता बोलायला लागते. इकडे कल्पना म्हणते, अश्विन अर्जुन हे इतकं सगळं झालं पण आम्हाला यातली काहीच कल्पना नाहीये. प्रिया म्हणते, हो पण याच्यावरून कसं सिद्ध होईल की हे आई वडील नाही आहेत? या गोष्टी जरी असल्या तर त्यांचा तो स्वभाव आहे ना, हे का आई वडील नाहीत हे कसं काय सिद्ध झालं? यावरती मग आता कल्पना म्हणते, हो अर्जुन तुम्हाला कसं काय कळलं की हे तिचे आई वडील नाही आहेत? यावरती सायली सांगते, मधुभाऊंनी सांगितलं. यावरती अस्मिता म्हणते, मधुभाऊ? पण मधुभाऊ तर कोमात आहेत ना, ते काही बोलू नाही ना शकत. यावरती सायली सांगते, हो बरोबर आहे तुमचं अस्मिताताई, पण मधुभाऊ जरी कोमात असले तरी त्यांनी कोमात जायच्या आधी अर्जुन सरांना सांगितलं होतं की सायलीचे आई वडील जिवंत आहेत. म्हणजे जिवंत आहेत अशी जी गोष्ट त्यांनी बोलली म्हणजे त्यांना माहिती आहे की नाही की सायलीचे आई वडील कोण आहेत ते. म्हणूनच आम्ही यांना घेऊन मधुभाऊंच्या इथे गेलो होतो आणि मधुभाऊंच्या समोर त्यांना उभं केलं. ज्या वेळेला मधुभाऊंच्या समोर उभं केलं, मधुभाऊंची कंडिशन खूपच हायपर झालेली आहे आणि त्यामुळे आता आम्ही मधुभाऊंना डॉक्टरांनी तपासलं, नंतर मधुभाऊंनी डोळ्यांची उघडझाप केली आणि त्यानंतर मग आता आम्हाला सांगितलं मधुभाऊंनी, एक एक प्रश्न आम्ही त्यांना विचारत गेलो, त्या प्रश्नांची ते उत्तरं दिली आणि त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की हे सदाशिव आणि मैनावती तुझे आई वडील नाही आहेत आणि त्याच वेळेला आम्हाला सत्य समजलं. यावरती आता सदाशिव मैनावती म्हणायला लागतात, हो पण आम्ही कुठं तुमच्याकडे आलो होतो की आम्ही तुझे आई वडील आहोत म्हणून, हेच तर आम्हाला न्यायला आले होते, आत्तापर्यंत आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं की हे सगळं आता असं आहे म्हणून. यावरती आता इकडे सायली म्हणते, हो आम्हाला पण आत्ताच समजलेलं आहे आणि खरं सांगायचं तर आता अर्जुन सरांकडून हे सगळं चुकून घडलं. अर्जुन म्हणतो, मी असा एक नवरा आहे ना की मी माझ्या बायकोवरती खूप प्रेम करतो आणि तिला जर का तिचे आई वडील शोधायचे आहेत तर मदत करायचं मी ठरवलं आणि त्यासाठी माझ्यामधला एक वकील बाजूला गेला आणि माझ्यामधला नवरा फक्त जागा राहिला. त्याला फक्त आपल्या बायकोला तिचे आई वडील भेटवून द्यायचे असंच वाटत होतं आणि या सगळ्या एक चुकीमुळे किंवा या सगळ्या प्रेमामुळे माझ्याकडून चूक झाली. कोणतीही शहानिशा न करता मी तुम्हाला इथे घेऊन आलो, ही माझी सगळ्यात मोठी चूक होती. अति बायकोवरील प्रेम केल्यामुळे मी तिलाच उलट त्रास दिला असं तो म्हणायला लागतो. आणि सायली सांगते, आता सत्य समजले, त्यामुळे या सुभेदारांच्या पवित्र घरामध्ये तुमच्यासारख्या दोघांना चान्स राहिला नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचंय, कळलं? असं म्हणत सायलीने आता या दोघांना चांगलाच हे दिलेलं आहे. यावर ते म्हणतात, नाही नाही, आम्ही कुठं जाणार, आम्हाला बाहेर काढू नको पोरी. यावरती सायली म्हणते, तुम्हाला या घरात थारा नाहीये अजिबात, आई वडील म्हणत होता माझे आणि त्याच मुलीच्या घरामध्ये चोरी करता, असं म्हटल्यावर ती मैनावती आता कांगावा करते, नाही नाही, आम्हाला असं बाहेर काढू नका. पण अर्जुन या दोघांना हाताला धरतो आणि त्यानंतर मग आता अर्जुन सांगायला लागतो, आत्ताच्या आत्ता इथून चालतं व्हायचं आहे, इथे अजिबात तुम्हाला थारा नाहीये. अर्जुन सदाशिवला धरतो, सायली मैनावतीला धरते आणि फरफटत त्यांना आता गेटच्या बाहेर फेकून देतात. आणि त्यानंतर हे सुभेदार फॅमिली गेटमध्ये उभी आहे आणि ह्या दोघांची आपसात भांडणं चालू आहेत. दोन वेळचं खायला मिळत होतं, दोन वेळचं राहायला मिळत होतं, तुला काय अवदसा आठवली मैनावती, तर चोरी करायचा प्लॅन केलास. यावरती मैनावती सांगायला लागते, हा काय माझा एकटीचा प्लॅन आहे का, काहीही काय बोलताय, हा मी प्लॅन एकटीने केलेला नाहीये, आपण दोघांनी मिळून प्लॅन केला होता ना, मग मला का आत्ता बोलताय. यावरती ते सांगायला लागते, सायली चला आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा आणि सुभेदारांच्या घराच्याकडे परत वळून बघण्याचा प्रयत्न केलात ना तर गाठ माझ्याशी आहे, या घराकडे पुन्हा वळून बघायचं नाही. सायलीने धमकी दिले आणि हे दोघं जण तिकडून आता निघालेले आहेत, एकमेकाला आणि कर्माला दोष देत ते घरी निघालेले आहेत. त्यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, बरं झालं हा सगळा जो काही प्रकार झाला ना त्याच्यामध्ये पूर्णाई नव्हत्या, नाहीतर पूर्णाईंना त्रास झाला असता. सायलीला अचानकपणे आठवण येते की इतकी सगळी गडबड चालू आहे आणि पूर्णाई कुठे आहेत, त्यांना आवाज कसा नाही गेला. सायली म्हणते काहीतरी गडबड आहे, पूर्णाई बाहेर यायच्या थांबल्या नसत्या जर इतका आवाज आला असता तर. मग काय, मग सायली धावत पळत सगळेजण आता पूर्णाईच्या रूमकडे येतात तर सगळ्यांच्या लक्षात येतं की पूर्णाईला गुंगीचं औषध दिलंय. आणि मग आता पूर्णाईला अश्विन काहीबाई करून उठवतो आणि त्यानंतर सायलीला स्वतःलाच खूप वाईट वाटतं आणि ती सांगते, या लोखंडे फॅमिलीने फक्त आपल्या घरात चौकशी नाही केली, चोरी नाही केली, तर आपल्या पूर्णाईनं गुंगीचं औषध दिलं, किती खालच्या पातळीला माणसं उतरतात असं म्हणत सायली आता खूपच चिडलेली आहे. पण इकडे या सगळ्यामध्ये प्रिया मात्र गडबडलेली आहे आणि त्याच वेळेला सायली म्हणते, मी खरं सांगू का तर मला वाटतच नाहीये की 2 दिवस हे आता कुठे मुलीकडे गेले होते. अर्जुन म्हणतो ते मुलीकडे गेलेच नव्हते, ते 2 दिवस जेलमध्ये होते.